तर प्रश्न काय आहे पहा, 4 ने भाग जाणाऱ्या 3 अंकी एकूण संख्या किती? सोडवलाय आपल्यापैकी कुणी हा प्रश्न? ओके, छान. हाच प्रश्न जर इंग्लिशमध्ये विचारायचा असेल तर आपण असं विचारू शकतो, how many 3 digit number which divisible by 4? How many 3 digit number which are divisible by 4? तर आता हा प्रश्न सोडवत असताना 3 अंकीमध्ये सर्वात लहान संख्या कोणती आहे जिला 4 ने भाग जातो हे आपल्याला शोधावं लागेल. म्हणजे सर्वात लहान पाहिजे आणि 3 अंकी पाहिजे, तर ती असेल 100, बरोबर आहे. सर्वात मोठी सांगा कोणती असेल? सर्वात मोठी अँड डिव्हिजिबल बाय 4, 4 न भाग जाणारी आहे आणि सर्वात मोठी 3 अंकी संख्या. आता 3 अंकी संख्या कोणत्या असतात? तर 999, त्याच्यापेक्षा लहान 998, त्याच्यापेक्षा लहान 997, बरोबर आहे. पण आपल्याला 4 न भाग जाणारीच पाहिजे, तर ती असेल मग 996. तर आता हे कसं ओळखायचं? तर तुम्हाला विभाज्यतेच्या कसोट्या शिकवलेल्या आहेत. 99ला भाग जातो का 4 न, 97ला जातो का, 98ला जातो का, 96ला जातो का, असं चेक करून पण आपण सोडवू शकतात. आता हे समजल्यानंतर आपण एकूण संख्या किती काढायच्या, समसंख्या आणि विषम संख्या काढायचं एक सूत्र सांगितलं होतं तुम्हाला. काय सूत्र आहे? जर तुम्हाला एकूण संख्या काढायची असतील, एकूण संख्या, तर सूत्र असं आहे, शेवटची संख्या म्हणजे सर्वात मोठी वजा पहिली संख्या. आता त्यावेळेसचं जे सूत्र होतं ना सम आणि विषम संख्येचं, तर छेदामध्ये आपण 2 घेत होतो, कारण 2 2च्या फरकानं संख्या होत्या. परंतु इथं 4 घ्यावं लागेल, कारण 4 न भाग जाणाऱ्या संख्या आहेत, म्हणजे छेदामध्ये 4 आणि प्लस 1. ते प्लस 1 का घ्यायचं तुम्हाला माहिती आहे, कारण पहिला एक नंबर आपण जास्तीचा गृहीत धरतो म्हणून.
तर मग शेवटची संख्या आहे 996 minus 100 divide by 4 plus 1, म्हणजेच 896 divided by 4 plus 1. तर हा भागाकार किती येतो चेक करा. 996, सॉरी, 896ला जर 4 न भागलं तर 224 येत असेल, प्लस 1, म्हणजे आपलं उत्तर असेल 225.